मित्रांनो, आपण सर्वच जण सकाळी झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडियाचं अकाउंट उघडतो. मग व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा अन्य कुठला प्लॅटफॉर्म असेल, त्यावर कुणाचा तरी दररोज वाढदिवस असतो आणि मग त्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचा गदारोळ काही वेळांसाठी त्या ग्रुपवर माजलेला असतो. मित्राला, जीवाला जीव देणाऱ्या मित्राला शुभेच्छा देणारे मेसेज येत असतात. त्यात थोडा वेळ गेला की कुठला तरी दिनविशेष असतो, कुणाची तरी जयंती, पुण्यतिथी किंवा एखादा दिवस असतो, त्याच्या शुभेच्छा सुरू होतात. आणि याच गदारोळात मग कुठंतरी राजकारणावर म्हणा किंवा समाजकारणावर म्हणा ज्ञान अक्कल सांगणारी एखादी पोस्ट माझ्यासारखा कोणीतरी कॉपी पेस्ट फॉरवर्ड करतो आणि समाजाला कुठेतरी दिशा देण्याचा, अक्कल सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र आपण दुसऱ्याला अक्कल सांगत असताना समाज खरंच किती हुशार आणि पुढे गेला हे आपल्याला कुठल्याही छोट्या मोठ्या शहरातून जाताना नक्कीच कळतं. असो, त्यानंतर मग कुठेतरी या गर्दीत एखादा तरण्या मुलाचा फोटो येतो. सोळा ते पंचवीस वयोगटातील तो मुलगा असतो, तीस पस्तीशीतील असतो किंवा चाळीशीतील असतो फार तर. आणि मग त्याच्या खाली दोन तीन कवितेच्या ओळी असतात आणि मित्रा तुझा असं अचानक सोडून जाणं मनाला चटका लावून गेलं कुठेतरी. आणि मग बाकीचे अनोळखी लोक माझ्यासारखे तुमच्यासारखे जे काय असतात तर ते कुठेतरी भावपूर्ण श्रद्धांजली, दोन तीन फुलं खाली टाकतात आणि मग त्याच्यावर ते दहा पंधरा त्या मेसेजच्या पोस्ट पडतात. मग एखादा कुठला तरी परिचयातला वाटतो, ओळखीचा वाटतो, मग आपण त्या शेजारच्या आजूबाजूच्या गावात किंवा मित्राला विचारणा करतो की अरे अचानक कसं काय झालं. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं तीन चार कारणं पुढे येतात. एकतर कुठेतरी त्याला दारूचं व्यसन गिसन असतं, ही वस्तुस्थिती आहे मित्र, आम्ही मनचं किंवा पदरचं बोलत नाही. दुसरी गोष्ट, कुठेतरी एखादा जर विद्यार्थी असेल तर त्याच्यावर घरच्यांचं अभ्यासाचं प्रेशर असतं. त्याच्याही पुढे काही ऑनलाईन जुगाराच्या नादी लागलेले असतात किंवा फार तर एखादं कुठलं तरी अनैतिक संबंधाचं लफड्याचं प्रकरण असतं. आणि या सर्व माध्यमातून कुठेतरी मग कर्जबाजारीपणाला कंटाळून ती आत्महत्या झालेली असते. आणि या सगळे प्रकार सातत्याने पुढं येत आहेत. आपला पुरोगामी म्हणला जाणारा महाराष्ट्र आता सुरक्षित राहिलेला नाही. अगदी शिळफाट्याच्या घटनेपासून तर रस्त्यावर दारू पिऊन मुलीसुद्धा धिंगाणा घालत आहेत. या घटना रोजच आपण समाज माध्यमामध्ये वाचतो आहोत. आणि आपला प्रवास नेमका कुठल्या दिशेनं सुरू आहे, समोर जो आम्ही एक वृत्तांत देत आहोत तो केवळ प्रतिनिधिक स्वरूपाचा आहे, मात्र अशा दररोज शेकड्यानं घटना घडत आहेत. मी ज्या तालुक्यात राहतो त्या तालुक्यामध्ये सहा जुलै ते पंचवीस जुलै दरम्यान पोलीस स्टेशनला अकरा आकस्मिक मृत्यूची नोंद झालेली आहे. म्हणजे आणि विशेष म्हणजे त्यातली सात ही सोळा ते पंचवीस वयोगटातील मुलं आहेत, तरणी मुलं आहेत. आणि मग एखादा व्यक्ती ज्यावेळेस कुटुंबातून निघून जातो तर तो एकटा जात नाही, तर त्या संपूर्ण कुटुंबाला तो उद्ध्वस्त करून जातो. ह्या घटना खूप गंभीर आहेत. अपघातातून मरणाऱ्यांची संख्या खूप वाढते आहे. आजारानं तुम्ही आम्ही जातो आहोत. वेगवेगळ्या टेन्शनखाली, दबावाखाली आपण आत्मघात करत आहोत, जीवन संपवत आहोत. मुंबईमधली काल परवाची घटना, साठ वर्षाचे वडील, तीस वर्षाचा मुलगा हातात हात घालून रेल्वेच्या रुळाखाली स्वतःला बिनदिक्कतपणे झोकून देतात. अटल सेतू मार्गावर एक फॉरेन रिटर्न इंजिनियर खळखळ खवळलेल्या समुद्रामध्ये उडी मारतो. या घटना नेमकं कशाचं प्रतीक आहेत, कशाचं द्योतक आहेत, यावर कुठेतरी आपल्याला आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
ऑनलाईन गेमनं एका तरुणाचा बळी घेतला. शहापूरमध्ये एका तरुणानं ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यानं नैराश्येत येऊन आत्महत्या केली. अशी ही एकच घटना नसो, ऑनलाईन गेमचे जाळे आता वाड्यावाड्यांवर त्यापर्यंत जाऊन पोहोचलेत. ऑनलाईन गेमच्या माध्यमातून सरकारला कराच्या रूपात पैसा मिळतो म्हणून सरकार या गेमकडे डोळे झाक करत आहे. भारतरत्न पुरस्कार प्राप्त खेळाडू या गेमची जाहिरात करताना दिसत आहेत. अभ्यासाच्या नावाखाली लहान मुलांच्या हातात मोबाईल दिला जातोय. मुलांचं वय हे संस्कारक्षम असतं. काल परवा मुंबईत देखील अशीच एक आत्महत्या झाली. याआधी कर्जाला कंटाळून शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढलं होतं. मात्र सर्व स्तरातील जुलै महिन्यातच आत्महत्येची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यावर नियंत्रण होणे गरजेचं आहे. तर या प्रकरणामध्ये डोक्यावर कर्ज झाल्यानं शहापूरच्या खर्डीमध्ये तरुणानं आत्महत्या केली. या तरुणाच्या डोक्यावर लाखो रुपयांचं कर्ज झालं होतं. या घटनेमुळे शहापूरमध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑनलाईन रमी गेम खेळामुळे झटपट पैसे मिळतील या आशेनं अनेक बेरोजगार तरुण या गेमकडे आकर्षित होतात. अशामुळं शहापूरच्या खर्डी येथे राहणाऱ्या एका तरुणानं रमी गेममुळे कर्जबाजारी झालेल्या एका तरुणानं आत्महत्या केली. नातेवाईकांकडून घेतलेल्या लाखो रुपयांच्या कर्जाच्या तगाद्यामुळे राहत्या घरी विष पिऊन या तरुणानं आपलं जीवन संपवलं. या प्रकरणी खर्डी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.